मी वैजनाथ जाधव अंबाजोगाईकर. तर मी गेल्या दहा वर्षापासून देवीची सेवा करतो. म्हणजे ज्ञानमाळ मला आलेली आहे तेव्हा. तर पहिला गुरु माझा गेवराई पहिला गुरु माझा गेवराईचा आणि त्याच्यानंतर नाथपंथी गुरु केला. असे तब्बल तीन गुरु केले मी. पहिला एक ज्ञानगुरू केलेला आहे. तर त्याच्यानंतर तेवढे करून बी मी साधना हे करून बी मला त्याचं फळ भेटलेलं नाही, काहीच नाही. तरी जसं जसं मी जसं जसं कार्यक्रम करत आलो तसं तसं माझी प्रगती झाली नाही, खालीच आलो मी. तर गेल्या एक वर्षापासून मी गुरुजी आंधळे सरांचे व्हिडिओ पाहतो. तर पहिला एक व्हिडिओ मला आलेला की फ्रीमध्ये गुरुमंत्र, त्याच्यामुळे मी खाली बघत बघत गेलो की त्याच्यामध्ये मला त्याची माहिती चांगली आवडली. त्याच्यानंतर मी यावं यावं म्हणून असं म्हणलो की गेल्या दोन महिन्यापासून गेल्या दोन महिन्याखाली मी इथे शिबिर करून गेलेलो आहे. गेल्या महिन्यापासून शिबिर करून गेलो आणि शिबिर के करून गेल्याच्यानंतर मला अनुभव आले की ज्या दिवशी शिबिर मी इथून करून गेलो तर मला आठ दिवस असं बरं वाटत नव्हतं. म्हणजे मी बाहेरगावी कामाला गेलेलो आहे तेलंगणामध्ये, अंबाजोगाई सोडून. तर तिथं मला क क हे करून म्हणजे असं बरोबर वाटू लागलं नाही शिबिर करून गेल्याच्यानंतर. तर त्याच्यानंतर महाशिवरात्री आली. ती महाशिवरात्रीच्या सोमवारच्या दिवशी पहाटे चार वाजता मला अधिष्ठानामध्ये महादेवाचे अभिषेक अशी पिंड माझ्या स्वप्नामध्ये आली. पिंड स्वप्नामध्ये आलीच्यानंतर त्याच्यानंतर मग ते कसं ते ताळताळ असं फ्रेश वाटलं मला एकदम की पंधरा वर्षामध्ये तर तसलं काही फ्रेश नाही वाटलं मला, एकदम फ्रेश असे आत्मविश्वास वाढला माझा की की आता काय करायचं आणि काय नाही ते. दुसरा अनुभव मला की तृतीय पंथामधले दोन, एक हिरवी साडी घालून आणि एक लाल साडी घालून, की जरा मला साधना करायला जरा वेळ झाला की आमच्या घरामध्ये तर थोडं हे प्रॉब्लेम झाला, मामा वारले, त्याच्यामुळं मी जरा लेट केलं साधनाला, त्याच्यामुळं मग ते जरा विसरून गेलो. त्याच्यामुळे मला तृतीय पंथामधले दोन असे त्यांच्या रूपामध्ये आली मळवट फिवळ भरून आणि माझ्या अंगावर कुंकू टाकला. असं मी उठून बघितलं, इकडे तिकडं कोणीच नाही, की स्वप्नामध्ये मला ते दिष्टान बघितलं मी. तिसरा अनुभव माझा की मग लगेच मी दुसऱ्या दिवशी गुरुवारच्या दिवशी मी साधना ठेवली. साधना ठेवली असताना मग तब्बल चैतीची पौर्णिमा हनुमान जयंतीच्या पहाटे चार वाजता मला गुरुजी स्वप्नामध्ये आले. असे बसले माझ्यापाशी येऊन. बाळा म्हणले काय अडचण आहे काय नाही, तू तुझी सगळी दूर होऊन जाईल म्हणले. तर त्यांच्या बाजूला एक बाई होती बसलेली. ती बाई त्यांना काय म्हणते की गुरुजी तुम्ही आमच्या घरी येऊन जरी कार्यक्रम केला तर तुम्हाला रेणुका माताचं बी दर्शन ख घडवून देईल. तर गुरुजींना मला विचारलं की मी दोन लेकराची वय सांगितले माझ्या, मला चार मुलं आहेत. एकाचं पहिल्याचं अकरा वर्ष वय सांगितलं, दुसरीचं नऊ वर्ष वय सांगितलं मुलीचं. बाकीचे गुरुजी म्हणले थांब, दुसऱ्या दोन मुलाचं मी सांगतो म्हणले तुला. तब्बल एक सात सात वर्षाची अजून एक मुलगी आहे आणि दोन वर्षाचा एक मुलगा आहे, असं अनुभव आले. आणि तिसरा अनुभव माझ्या स स्वप्नामध्ये की मला कुलदैवत माझं जे माहिती नव्हतं, माझ्या कुळामध्ये कोणी सेवा करत असेल शिंगणापूरचा महादेव, हे महादेव मला त्या चाळीस दिवसामध्ये मला हे कळून गेलं. मला तेराव्या दिवसामध्येच अनुभव आला, पण तरी पण मी चाळीस दिवस साधना केली. पण माझी साधना कालच संपलेली आहे गुरुवारी. तसंच मी फोन केला आपले सिद्धांत सर आणि दुसरीचं नाव काय ते सिद्धांत सरला फोन लावला की त्यांना म्हणले शुक्रवारी संध्याकाळी तुम्ही या, गुरुजीची भेट घ्या. मग मला काय राहवलं नाही, मी डायरेक्ट इथं आलो. गुरुजीनं सा सांगितलं हे आता इथून मोरी मी साधना आणि गुरुमंत्र दीक्षा इथूनच घेणार आहे. हे तिन्ही शिवपंथ, नाथपंथ आणि शक्तिपीठ जे तिन्ही मंत्र इथूनच घेणार आहे.